आपण पाहताय Special Report. वादग्रस्त निलंबित IPS अधिकारी pooja khedkar आणि कुटुंबीय पुन्हा एकदा चर्चेत आले. यावेळी कारण आहे अपहरणाचं प्रकरण. पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकरांनी नवी मुंबईतून एका truck helperचं अपहरण केलं आणि त्याला पुण्यात आणून आपल्या घरामध्ये डांबून ठेवलं. पोलिसांनी त्या हेल्पर तरुणाची सुटका केली, मात्र खेडकर कुटुंब पसार झालाय. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया.
निलंबित IAS अधिकारी pooja khedkar, तिची आई manorama khedkar आणि वडील dilip khedkar यांचे अनेक कारनामे याआधी maharashtraनं पाहिले, पण आता एका kidnapping प्रकरणात pooja khedkar आणि कुटुंबाचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय.
या सगळ्या प्रकरणाची सुरुवात होते शनिवारी संध्याकाळी नवी मुंबईतील airoli भागातून 5000 क्रमांकाची एक land cruiser प्रवास करत असताना शेजारून निघालेल्या एका मिक्सर ट्रक आणि या लँड क्रुझरची धडक झाली किंवा एक गाडी दुसऱ्या गाडीला घासली आणि त्यातून या लँड क्रुझरमध्ये असलेल्या दोन व्यक्तींनी या ट्रक ड्रायव्हरला आणि ट्रक ड्रायव्हर सोबत असलेल्या क्लीनरला मारहाण केली. एवढ्यावरतीच ते थांबले नाहीत, तर जो क्लीनर आहे prahlad kumar असं त्याचं नाव, त्याला बळजबरीने लँड क्रुझरमध्ये बसवण्यात आलं, त्याचं अपहरण करण्यात आलं आणि गाडी तिथून निघून गेली.
हेल्परचं अपहरण करून खेडकरांनी त्याला पुण्यातल्या आपल्या घरात डांबून ठेवलं.
5000 क्रमांकाची ती land cruiser कुठे कुठे गेली याचा माग काढत पोलीस पुण्यामध्ये आले, या बंगल्याच्या समोर पोहोचले तेव्हा त्यांना लक्षात आलं की हा बंगला dilip khedkar आणि त्यांची पत्नी manorama khedkar यांचा आहे. पोलिसांनी गेटचा दरवाजा वाजवला आणि आतमध्ये असलेल्या व्यक्तींना गेट उघडण्याची विनंती केली. manorama khedkar समोर आल्या, मात्र त्यांनी गेट उघडलं नाही, उलट पोलिसांसोबत त्यांनी हुज्जत घातली.
मात्र या घटनेनंतर खेडकर कुटुंब पुन्हा अडचणीत आलं. dilip khedkar आणि त्यांच्या अंगरक्षकाचा शोध सुरू आहे. मात्र पोलिसांशी सहकार्य न करता हुज्जत घातल्यानं खेडकरांची पत्नी मनोरमा यांनाही सह आरोपी करण्यात आलंय.
तपासामध्ये आमची टीम पथक pune शहरामध्ये chaturshringi police station च्या हद्दीमध्ये तपासाला गेलं असता जी गाडी आहे, ज्या गाडीतून अपहरण करण्यात आलं होतं ती गाडी नॅशनल हाऊसिंग सोसायटी या ठिकाणी आम्हाला मिळाली आणि ते जे घर होतं ते त्या घरी गेलं असता त्या ठिकाणी तपास पथकाला तेथे राहणारे जे manorama khedkar होते यांनी विरोध केल्यामुळं त्याच्यावर सुद्धा chaturshringi police station येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दरम्यान खेडकरांच्या घराच्या कंपाऊंड वॉलवर जेवणाचे 2 डबे ठेवण्यात आल्याचं दिसून आलं. काही वेळानं हे डबे घेऊन एक व्यक्ती पळून गेल्याचंही दिसलं. त्यामुळे पूजा खेडकरचे वडील दिलीप आणि आई मनोरमा खेडकरांसाठी हे जेवण आलं होतं का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, गेट उघडलेलं नाही, तसेच त्यांच्या अंगावर कुत्रे वगैरे असं घालून त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जे गाडी होती ती गाडीही पळवून लावण्याचा त्यांनी पळवून लावलेली आहे. त्यामुळं navi mumbai पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी chaturshringi police station ला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण chaturshringi police station ला BNS 221, 238 आणि 263 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
दिलीप आणि manorama khedkar आपले फोन पुण्यातल्या चतुशृंगी भागातील बंगल्यात ठेवून गायब झाले. त्यांच्या घरातून पूजा खेडकरचाही जुना मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेतला. अपघातावेळची land cruiser गाडी वगळता खेडकरांच्या सगळ्या गाड्या बंगल्यातच आहेत. तर manorama khedkar एका कॅबमधून पळाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हे खेडकर कुटुंब नेमकं लपलंय तरी कुठे याचा शोध सुरू आहे. नाझीम मुल्लासह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.